आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या पुस्तकातील कथा प्रश्न प्रश्न प्रश्न. आमच्या फाउंडेशनसाठी आम्ही ज्या फॅक्टरीमधून वह्या घेतो ती बंगळुरूपासून जरा दूर असलेल्या एका खेड्यामध्ये आहे. दरवर्षी त्यांच्याकडून वह्या खरेदी करून आम्ही शाळेत शिकणाऱ्या गरीब गरजू मुलांना त्याचे वाटप करत असतो. मी ही फॅक्टरी बघायला गेले तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ती अत्यंत गजबजलेल्या भागामध्ये आहे. तिथे एकूण 200 कामगार होते. ते शिफ्टनं काम करत असत. त्या सर्वांचीच परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. दिवाळी अगदी तोंडावर आली होती. त्यामुळे सर्व कामगार स्त्री पुरुषांना फाउंडेशनतर्फे दिवाळीची काहीतरी भेटवस्तू द्यावी असं मी ठरवलं. मी तिथल्या फॅक्टरी मॅनेजरला बोलावून त्याच्याकडे फॅक्टरीत काम करणाऱ्या सर्व कामगारांची यादी मागवली. मला त्या कामगारांची नावं नक्की कशासाठी हवी आहेत या विचारानं तो चिंताग्रस्त झाला. तेव्हा फॅक्टरीमधील सर्व कामगारांना दिवाळीनिमित्त काहीतरी भेटवस्तू देण्याचा माझा विचार असल्याचं मी त्यांना सांगितलं. मला वाटलं की ते ऐकून नक्कीच खुश होईल, पण तसं काहीही न होता तो क्षणभर गप्प राहिला आणि नंतर म्हणाला, मी उद्या तुम्हाला काय ते सांगतो. दुसऱ्या दिवशी तो मॅनेजर मला फोन करून म्हणाला, मॅडम, तुम्ही त्यांना ज्या किमतीत भेटवस्तू देणार तेवढी रक्कम मी त्यांच्या पगारातून कापून घ्यायची का? हे बघा, या भेटवस्तूचा त्यांच्या पगाराशी काहीही संबंध नाही. पण मग तुमच्या वह्यांच्या किमतीमध्ये काही कपात, काही कमिशन वगैरे हवं आहे का? नाही नाही, तसा विषय तरी मी काढला आहे का? मग माझ्या कामगारांपैकी कुणी तुम्हाला असं करण्याविषयी सुचवलं का? नाही हो, तुम्ही सोडून मी फॅक्टरीमधल्या कुणाला सुद्धा आजवर भेटलेलोच नाही. पण का कोण जाणे, मी कोणत्याही कारणाशिवायच त्यांच्या फॅक्टरीतील कामगारांच्या दिवाळीची भेटवस्तू देणार आहे हे त्याच्या गळी उतरत नव्हतं. त्यानं आपल्या प्रश्नांची सरबत्ती सुरूच ठेवली. मग अशा भेटवस्तू तुम्ही दरवर्षी देणार आहात का? आणि तसं जर असेल तर पुढची सलग किती वर्ष तुम्ही भेटवस्तू देणार आहात हे तुम्ही मला पत्राद्वारे लेखी कळवा. हे बघा, मी काही दरवर्षी भेटवस्तू देणार नाही. मला यावर्षी द्याव्याशा वाटल्या बस. आणि त्या भेटवस्तू मी तुम्हाला देणार नसून प्रत्यक्ष तुमच्या कामगारांच्या हातामध्ये देणार आहे. तर तुम्ही त्यांच्या नावांची यादी देऊ शकाल का? हो मॅडम, पाठवून देतो, असं म्हणून त्यानं फोन खाली ठेवला.
दुसऱ्या दिवशी सकाळी त्या मॅनेजरचा फोन आला. मॅडम, आमच्या कामगारांना तुम्ही नक्की कोणती भेट देणार आहात? माझ्या ओळखीचा एक चांगला विणकर आहे, त्याच्याकडून हातमागावर विणलेल्या चांगल्या साड्या घेऊन मी प्रत्येकाला देणार आहे. माझ्याकडे दुसरं काही घेऊन येण्याइतका वेळ नाही आहे. पण मग पुरुषांचं काय? अहो, प्रत्येक पुरुषाच्या घरामध्ये एखादी स्त्री असतेच ना. त्याची आई असेल, बायको असेल, बहीण असेल, नाहीतर मुलगी. त्यापैकी कुणाला तरी तो ती साडी देऊ शकेल ना. ती साडी खूप उत्कृष्ट दर्जाची असणार आहे. मॅडम, पण तुम्ही जर तसं केलं तर पुरुष तुमच्यावर नक्कीच रागवतील. तुम्ही दिलेल्या साड्या स्त्रिया सणासुदीला नेसू शकतील, पण पुरुषांना स्वतःसाठी मात्र काहीच मिळणार नाही. त्यापेक्षा कामगारांपैकी जे पुरुष आहेत त्यांच्यासाठी तुम्ही पॅन्ट आणि शर्टची कापडं द्यावीत असं मी तुम्हाला सुचवेन. मला त्याच्या या हस्तक्षेपाचा अगदी कंटाळा आला होता आणि म्हणून मी म्हणाले, ठीक आहे, मी त्यावर विचार करीन, आपण नंतर बोलू. दुसऱ्या दिवशी परत त्याचा फोन आला. मॅडम, आमच्या फॅक्टरीमधले काही कामगार खूप उंच आहेत, मग मी त्यांची वेगळी यादी करून पाठवू का? म्हणजे तुम्हाला त्यांच्यासाठी जास्त कापड आणता येईल. हे पहा, ही इतकी सगळी वेगवेगळी खरेदी मी नाही करू शकणार. माझ्याकडे तेवढा वेळ सुद्धा नाही. मी वैतागून म्हणाले. बरं, पण मग त्या साड्या आणि ती कापडं कुठल्या रंगाची असतील? एकाच किमतीच्या पण वेगवेगळ्या रंगाच्या आम्ही आणू, मी म्हणाले. अहो मॅडम, तुम्ही हे असं नाही करू शकत, कारण स्वतःला मिळालेला रंग काही लोकांना आवडेल तर काही लोकांना मुळीच आवडणार नाही, मग त्यांना वाईट वाटेल, तो म्हणाला. मग तसं असलं तर मी सर्वांसाठी एकच रंग आणीन, मी म्हणाले. नाही मॅडम, हे असं तर मुळीच करू नका, नाहीतर त्यांना वाटेल की तुम्ही त्यांना गणवेशच घेऊन दिला आहे. पण मग तुम्ही नक्की काय सुचवत आहात, मी म्हणाले. तुम्ही त्यापेक्षा मला तुमचं बजेट सांगा. तुम्ही इतक्या लांबून बंगळुरूहून सगळं घेऊन येण्यापेक्षा आम्ही इथे गावातल्या गावामध्ये खरेदी करतो, म्हणजे त्यांना जर रंग नाही पसंत पडला तर ते बदलून आणू शकतील. मी क्षणभर विचार करून मग त्याला म्हणाले, नाही, असं आम्ही करू शकत नाही, आमच्या धोरणामध्ये ते बसत नाही. आता मला त्याचा खरोखरच वीट आला होता. तो म्हणाला, जशी तुमची मर्जी मॅडम, शेवटी तुम्ही देणगी देणारे आहात, घेणाऱ्याला काही आवड निवड नसते. फक्त मला एकच प्रश्न विचारायचा आहे की शिलाईचे पैसे कोणी खर्च करायचे?
हे बघा, ते काही मी देणार नाही, मी स्पष्टच सांगितलं. पण मग मी सुद्धा देणार नाही, त्यांनाही स्पष्ट सांगितलं. मग तो अदबीनं पुढे म्हणाला, मी अजून काही वेगळं सुचवू का? आता काय, मी म्हणाले, मी तुम्हाला आमच्या इथल्या पुरुषांची मापं पाठवली तर तुम्ही त्यांच्यासाठी तयार शर्ट पॅन्ट का नाही आणत? आता मात्र माझ्या सहनशक्तीचा अंत झालेला होता. तरी सुद्धा मी शांतपणे म्हणाले, ठीक आहे, त्यांची मापं पाठवून द्या. आमचं हे गेल्या काही दिवसापासून रोज फोनवरचं चाललेलं संभाषण माझ्या असिस्टंटच्या कानावर पडत होतं. तो मला म्हणाला, मॅडम, तुम्ही त्याच्या बोलण्याकडे आणि त्याच्या त्या वाटेल त्या सूचनांकडे कशाला लक्ष देताय? अहो, शेवटी आपणही भेट देतोय ना. त्यावर मी त्याला म्हणाले, हे सगळं मी त्या मॅनेजरसाठी नाही करत. बरेच वेळा मिडल लेवल मॅनेजमेंटमधल्या बऱ्याच वेळेला मिडल लेवल मॅनेजमेंटमधल्या लोकांची वृत्ती ही अशीच असते. त्यांना काही कधी भेटवस्तू वगैरे मिळत नाहीत आणि म्हणून ते असं वागतात. पण परिणाम काय होतो? गरीब लोकांचं मधल्यामध्ये नुकसान होतं. या भेटवस्तू म्हणजे आपल्या दृष्टीनं किरकोळ रक्कम आहे, पण त्यांना मिळालेली साडी त्यांच्या दृष्टीनं फार मौल्यवान असते. मला एक नक्की ठाऊक आहे, ते लोक आपल्याकडून मिळालेल्या साड्या जपून ठेवतील आणि मंगलप्रसंगी स्त्रिया त्या नेसतील. याउलट मॅनेजर लोकांच्या बायका इतक्या महागड्या साड्या विकत घेतात आणि त्या तशाच कपाटाचं धन होऊन राहतात, नेसल्या सुद्धा जात नाही. फाउंडेशनतर्फे आपण गोरगरिबांच्या, वंचितांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी काम करतो ना. काही दिवसांनी साडी वाटप करण्याची वेळ आली. मी थेट विणकराकडून साड्या विकत घेतल्यानं त्यावरील छपाई किमतीतल्या 1/3 किमतीलाच त्या मला मिळाल्या. त्या 200 साड्या सुरेख वेस्टर्नामध्ये गुंडाळून घेऊन मी त्या फॅक्टरीमध्ये गेले. तिथे स्त्री व पुरुष रांगेमध्ये उभे राहून भेटवस्तूची उत्सुकतेने वाट बघत बसले होते. मॅनेजर बाजूला उभा राहून पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. साड्यांचं वाटप करण्यापूर्वी मी सगळ्या कामगारांना उद्देशून छोटंसं भाषण केलं. मी त्यांना म्हणाले, मित्र हो, आज मी या भेटवस्तू तुम्हाला देत आहे, त्याचा आमच्या स्नेहाचं आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून तुम्ही स्वीकार करा. दिवाळी हा एक आपला महत्त्वाचा सण आहे.
आमच्याकडे जे काही थोडंसं देण्यासारखं आहे ते देऊन तुमच्या व तुमच्या कुटुंबाच्या आनंदामध्ये सहभागी होण्याची आमची इच्छा आहे. असं म्हणतात की आपल्याला जेव्हा कुणी काही भेटवस्तू म्हणून देतं तेव्हा त्या वस्तूच्या किमतीचा आपण विचार करायचा नसतो, तर भेट देणाऱ्याची त्यामागची भावना जी आहे ती भावना आपण समजून घ्यायची असते आणि ती भावना जी आहे तीच जास्त महत्त्वाची असते. त्यामुळे तुम्हाला मिळालेल्या साडीचा रंग कोणता आहे, त्याची किंमत किती आहे याचा विचार तुम्ही करू नका. तुमच्यापैकी कुणाला जर ही भेटवस्तू आवडली नाही तर ती तुम्ही मलाच परत करा, मी ती परत घेऊन जाईन. एवढं बोलून मी त्या साड्यांचं वाटप करायला सुरुवात केली. मी कुणासाठीही शर्ट पॅन्ट वगैरे आणलेच नव्हते. सर्व स्त्री पुरुषांनी त्या साड्या अत्यंत आनंदानं हसतमुखानंच घेतल्या. त्यातील काहींच्या डोळ्यात तर पाणीसुद्धा आलं. साड्यांचं वाटप करून झाल्यानंतर एक स्त्री व एक पुरुष माझ्याजवळ येऊन म्हणाले, आम्हा सर्वांच्या वतीनं आम्हाला तुमचे आभार मानायचे आहे. गेल्या 20 वर्षांच्या नोकरीमध्ये इतकी सुंदर भेट आम्हाला कधीच मिळाली नव्हती. आम्ही काही तुम्हाला भेटवस्तू देऊ शकत नाही, पण तुम्हाला दीर्घायुष्य लाभो अशी आम्ही प्रार्थना करतो आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी मागे वळून पाहिलं तर परत घेऊन जाण्यासाठी एकही साडी शिल्लक उरली नव्हती.